नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, चला आता माहितीला आपण सुरुवात करूयात. खरीप पीक विमा 2023च्या संदर्भात अतिशय महत्त्वाचा अपडेट समोर आला आहे. साधारणपणे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये खरीप पीक विमा 2023चं वितरण होणे आवश्यक होतं, मात्र ते तसंच झालं नाही. सध्या मे महिना चालू आहे, नवीन खरीप हंगाम तोंडावर आहे, तरी पण अजून उर्वरित 75% पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेला नाही. राहिलेला पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर कधी जमा होणार त्याबद्दल मोठा अपडेट समोर आलेला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर खरीप पीक विमा 2023 25% अग्रिम रक्कम जमा झाली आहे, परंतु राज्यातील साधारण 40 तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. त्यामुळे तेथील अंतिम पैसेवारी 50%पेक्षा कमी आलेली आहे. त्यामुळे तेथे आणखीन उर्वरित 75% पीक विमा वितरण करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, यामध्ये प्रत्येक पिकाच्या कापण्यानंतर अंतिम अहवालानुसार शेतकऱ्यांचा पीक विमा वितरणाचे पैसे वाटप करणे अतिशय आवश्यक असते. बऱ्याच भागामध्ये आचारसंहितामध्ये म्हणजेच निवडणुकीच्या कालावधीमध्ये पीक विम्याचे वितरण होईल अशी अपेक्षा होती, परंतु पीक विमा कंपनीमार्फत अद्याप पीक विमा जमा करण्यात आलेला नाही. शेवटी खूप वाट पाहिल्यानंतर शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे वाटण्यास सुरुवात झाली आहे. 7 मे 2024पासून राज्यामध्ये पीक विम्याचे वितरण हे जोरात सुरू आहे. ज्या ज्या भागामध्ये अधिसूचनेचं अग्रिम 25% पीक विमा वाटप करण्यात आलेला आहे, अशा भागामध्ये शेतकऱ्यांना उर्वरित अर्थात त्यांचा 75% पीक विमा मिळणार आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांना 25% पीक विमा जमा करणे आता सुरू झालेलं आहे. उदाहरणार्थ, जर तुम्ही सोयाबीन पीक विमासाठी पात्र असाल तर तुम्हाला 25% अग्रिम पीक विमा मिळाले असेल तर उर्वरित 75% पीक विम्यासाठी तुम्ही पात्र ठरणार आहात आणि नक्कीच तुमच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या माध्यमातून कलम करण्यात आलेले आहे, क्लेम करण्यात आलेले आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांचा क्लेम पीक विम्याच्या कंपनीच्या माध्यमातून मंजूर करण्यात आला होता त्या क्लेमसाठी पूर्वी काही प्रमाणपत्र रक्कम वितरित करण्यात आली होती, परंतु नवीन निकषानुसार जी वाढीव रक्कम होती तेवढी रक्कम देखील आता शेतकऱ्यांना मिळण्यास सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे पीक विम्याचं छोटंसं अपडेट होतं. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.